शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये दोन काटे आहेत. 7000 रुपये हा फरदड कापसाला भाव दिलेला आहे, तर 7875 रुपये हा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7900 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये 7950 रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये 7965 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये 7975 रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे, त्यामध्ये 7890 रुपयांचा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची सातवी पावती आहे, त्यामध्ये 8000 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आज मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 8055 रुपये, कमीत कमी कापूस भाव होता 7780 रुपये. शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता आज मानवत येथे 7940 रुपये. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. दिनांक 7, 8, 9 शनिवार, रविवार, सोमवार रोजी कापूस लिलाव मानवत बंद आहे. उद्या मतदान, परवा दिवशी रविवार आणि सोमवारी निवडणूक निकाल असल्यामुळे कापूस खरेदी बंद आहे. धन्यवाद.